बऱ्याच ठिकाणी आम्ही असं पाहिलं का बा घर एवढं मोठं होतं आणि त्या ठिकाणी बा आता खिडक्या दरवाजा राहिल्या बा, आता मग पाहू आता पूजा करून घेऊन जाऊ. कधी कधी तर कळस मांडूनच जाते, पण कळसाची शक्ती फक्त साडेपाच महिने असते. कळसाची शक्ती साडेपाच महिने असते. साडेपाच महिन्याच्या अगोदर साडेपाच महिन्याच्या अगोदर जे वास्तुशांतीचं मुहूर्त असेल तर त्या मुहूर्ताच्या दिवशी पुन्हा त्या कळसाची उत्तर पूजा करून घ्यायची, पुन्हा कळस मांडून द्यायचा. असं साडेपाच महिन्याच्या आतमध्ये आतमध्ये करत राहायचं आपण ते. पण हे कवर करत राहायचं. एखाद्या जा काय म्हणतो ना, एखाद्या जागेचा बॉन्ड करून घेतला, मुदत संपली का बस, मग तिथं आसुरी शक्ती प्रवेश करते. म्हणून मात्र इथंही त्या पद्धतीनं घराचं काम मात्र पूर्ण करून घ्या. तुमच्या जर खिडक्या दरवाजा राहिल्या, फरची राहिली, कधी कधी म्हणते बा आता इकडचं प्लास्टर झालं, इकडचं झालं, इकडचं झालं, तर मागून कोण जाणार आहे पाहायला, मागची भीत राहू देऊ, मग पुढच्या पिकामध्ये पाहू, पुढच्या उत्पन्नामध्ये. असं चालत नाही. सगळ्या भीती प्लास्टर करून घ्या, घराचं काम पक्क करून घ्या आणि खिडक्या दरवाजा फरची बिरची प्लास्टर बिस्टर सगळं करून झालं काही काहीचं, पण कलर न घेता तर घरात राहायला गेली. आता तुम्हाला माहिती आहे कोरा कोरा कपडा कोणाच्या अंगावर टाका लागतो? प्रेताच्या अंगावर टाकावं लागतं. तसं तुम्ही कलर न मारताना जर घरात राहायला गेले ना, स्मशानभूमी करून टाकीन तुमच्या वाली. या पद्धतीनं मग तर अनुभव घ्या, त्या घरात झोपा येत नाही, सुख शांती नाही. ते एकदा एका हिशोबा पटकन गेलं ते चांगलं, पण तर फडून मारणं हे चांगलं गोष्ट नाही ना. मग जर तुम्ही अशा पद्धतीने केलं तर आता प्रेताच्या अंगावरती मात्र कोरे कोरे कपडे टाकते, ती गोष्ट जाऊ द्या, सतीगती लावतील ते, पण आपलं प्रयत्न प्रेता प्रेता प्रेतापेक्षा जास्त झाले ना. आता तिथं तर मात्र जीव नाही म्हणून एवढे मोठे लाकडं अंगावरती, पण इथं तर मात्र तर फडून तर फडून मरण ना आपण. त्याच्याकरता मात्र कोऱ्या कोऱ्या म्हणजे कलर न देताना त्या घरात राहायला जायचं नाही, कलर देऊन राहायला जा. आणि तिथेही मात्र आम्ही सांगितलं वास्तुशांतीसारखी थोडी कमी ना, गाव जेवण नका देऊ. कधी कधी मात्र एक मेन पॉईंट आणखीन इकडं, ज्या टायमाला तुम्ही वास्तुशांती करते ना, त्या वास्तुशांतीला वास्तुशांती पूजा आणि आपली सत्यनारायण पूजा या दोन्ही पूजा जर एका दिवशी जर केल्या ना, दोन्ही पूजा लागू होत नाही. हे काय सांगितलं तुम्ही आठवून. आणि हे चंडीन चुंडीन कोण कोण आणली काय म्हणते ना की ते काय म्हणले ते, हां नवचंडन फवचंड कायच नवचंड, ही काय प्राणप्रतिष्ठा आहे काय? काही सांगते ना का साठ सत्तर हजारला मात्र चंदन लावून जाते ते या पद्धतीनं. म्हणून या चंड्या चुंड्या करायचं नाही. घरा नवीन आहे ना तुम्ही या पद्धतीनं करा. फक्त मात्र वास्तुपुरुषाची पूजा, नवग्रहाची पूजा आणि हवन पूजा करा फक्त अग्निदेवतेला. या तुमच्या घरामध्ये पहिलं जेवू अग्निदेवतेच्या साह्याने देवी देवतेला जेवू घाला, नंतर तुम्ही जेवण करा. म्हणून मात्र वास्तुपुरुष वास्तुपुरुष नवग्रह आणि त्या नवग्रहांना तेहतीस कोटी देवतांना अग्नीच्या साह्याने मात्र तुम्ही जेवण द्या. तुम्हाला त्या घरात जर सुखशांती जर नाही मिळाली ना, हेच कपडे उतरून तुमच्यासारखे कपडे घालू आम्ही नेमकं. पण हे काहीही सांगते, पण आम्ही बेंबीच्या देठापासून आरडू आरडू सांगतो, आमच्यावर कोणाचा विश्वास बसत नाही. एकानं नवचंड्या सांगितलं का चालेल नवचंड्या करायला या पद्धतीनं काही बी आणि काही नाही काही नाही त्याच्यामध्ये. सांगा बरं, ज्यांनी नवचंडी केलं ना त्याच्या घरात सांगा बरं सुखशांती आहे का? विचारा त्यांना गोळ्या घेतल्याशिवाय झोप येत नाही.
काय नाही, फक्त त्यांचं फक्त करून जायचं या पद्धतीनं. इकडं नवचंड फेवचंड करायची गरज नाही. आम्ही ज्या टायमाला साधनेत होतो ना त्या टायमाला तुमच्यासारख्या भाविकांना मार्गदर्शन दिलं आम्ही, तर ते एक ते चौदा वर्षापर्यंत एक ते चौदा वर्षापर्यंत मार्गदर्शन दिलं. आणि एक ते चौदा वर्षापर्यंत ज्या चिठ्ठ्या दिल्या आम्ही, हा ते मार्गदर्शन काय बा असं एखाद्या ग्रंथात पाहून नाही दिलं. परमेश्वर जसं सुचिन तसं चार पाच दिवसांना चिठ्ठीचं उत्तर द्यायचं. त्या चिठ्ठ्या सांभाळून मात्र ठेवल्या आम्ही. त्या चिठ्ठ्या मात्र सांभाळून ठेवल्या म्हणजे सांभाळून ठेवा, पुढे चालून चिठ्ठीचं उत्तर देणं बंद होईल असं सांगितलं. मग मात्र पंधराव्या वर्षी त्या चिठ्ठ्या वापस घेतल्या, त्याला धागाद्वारा लावून मात्र त्या चिठ्ठ्याचे मात्र तीनशे शहात्तर सत्याहत्तर माहितीपत्रक बनवले. हा वास्तुशास्त्राचं माहितीपत्रक पहा तुम्ही, वास्तुशांती कशी करायची, त्याच्यात डोकं काम करत नाही. पाहिल्यानंतर मात्र डोकं हँग होऊन जातं. आणि आम्ही जिथं गेलो ना ब्राह्मण गुरुजी जर तिथं असले ना, आम्ही जिथं गेलो तिथं ब्राह्मण गुरुजी काटा फुटून जातो. समेसर बाबा कुठं काय करीन सांगता येत नाही. म्हणून अशा पद्धतीनं सांगतो नवचंड फिवचंड करायचं नाही. मग इथं मात्र आता घर आपलं आहे ना, घर आपलं आहे म्हणून मात्र कदाचित व्यवसायाचं उद्घाटन करताना, घराचं उद्घाटन करताना, ऑफिसचं उद्घाटन करताना ते आपलं आहे ना, तिथं मात्र एक चरणाक्षर देत असतो आम्ही. का ज्या वेळेला तुमचं घराचं उद्घाटन आहे ना, हां म्हणजे वास्तुशांती आहे, व्यवसायाचं उद्घाटन आहे किंवा मात्र एखाद्या ऑफिसचं उद्घाटन आहे, त्या टायमाला जे चरणाक्षर आहे तर ते चरणाक्षर ज्याच्या नावाच्या पहिले त्याच्या जोडीला पूजाला बोलवा तिथं, आणि त्याच अक्षरावरून तुमच्या घराला नाव द्या, व्यवसायाला नाव द्या, त्याच अक्षरावरून गाडीला नाव द्या. आता आपल्या गाडीचं नवीन गाडीचं नाव काय माहिती आहे? रितेश्वरी. रितेश्वरी ही प्राणेश्वरी, ती किशोरी आणि ही रितेश्वरी. म्हणून अशा पद्धतीनं तर गाडीला सुद्धा माणसाला जसं नाव राहतं तसं गाडीला पण नाव राहतं, म्हणून अशा पद्धतीनं नाव दिलं. आता समजून नाही तुम्हाला या पद्धतीनं. म्हणून त्या घराला त्या घरामध्ये अशी जोडी बोला, नाही तर तुम्ही म्हणा आता स आला संदीप आमचा जावईचे, हां मग तुम्ही म्हणा आता स आला सतीचा आमचा आला मेवणाचे. अशा पद्धतीनं हे मेवण्यान जावईने हे सगळे नाते गोत्यातलं नाही चालत. कारण की पूजा होईपर्यंत पूजा होईपर्यंत तो म्हणा यायला याचं झालं तर माका होईल, हे झालं तर माका होईल, हे झालं तर माका होईल. असं जर दळावृत्तीनं जर पूजा होईपर्यंत विचार म्हणत असेल काल सुख शांती मिळेल, काल यश मिळेल त्या व्यवसायामध्ये. म्हणून असा पाहिजे भिक्षा मागणारा धरून आणा, भिक्षा मागणारा धरून आणा. दिवसभर मजुरी करून त्याच्या आणि त्याच्या परिवाराची उपजीविका करीत असताना अशा व्यक्तीला घेऊन या तुम्ही, आणि त्याला मात्र पूजाला बसवा, त्याच्या मंडळीला आणि त्याला तो पूजा होईपर्यंत म्हणा चला घरी यांचं मला पूजाला बोलवलं, घरी यांचं मला पूजाला बोलवलं, व्यवसाय यांचा पण मला पूजाला मान दिला, ते कपडेन बिपडेन त्याचं ब्राह्मण गुरुजीला जशी दानदक्षिणा देते तशी दानदक्षिणा त्याला द्या. तो जेवढा खुश राहील, त्याची लक्ष्मी जेवढी खुश राहील ना तेवढा आनंदी आनंद मात्र तुमच्या घरात राहील. या गोष्टी माहितीच नाही तुम्हाला या पद्धतीनं. आणि त्याच अक्षरावरून आता स आला समजा, स आला तर या स वरून नाव द्या. आता दिलं संतेश्वर, निवास,
शून्य ईश्वर निवास.
बस ते अक्षर जे आलं त्याच्यावर नाव द्या. व्यवसायाला पण असं नाव द्या तुम्ही, बस. नंतर काय काय अनुभव येतो तुम्ही सांगा. हे तुम्ही कवाय उठत आणि करत. आता एक गोष्ट पुन्हा मी नाही व्यवसायाच्या बाबतीत तिथं हे पण गरजेचं आहे का कधी कधी आम्हाला विचारते ना का बा आता व्यवसायाचं मात्र यश येत नाही, अपयश नाही, काही गोष्टी मात्र भरपूर करून पाहिलं, हा केला तो केला तो केला, पण ज्या टायमाला आता तुम्ही आमच्या परिवारातले तुम्ही आमच्या परिवारातले आज मात्र ठरवलं एकत्र बसून का बा आता उद्यापासून आपल्याला का बा एखाद्या दिवस मात्र आता शेती व्यवसाय तर काय नाही वेळेवर पाणी पाऊस पडत नाही, काय नाही बा त्या पद्धतीनं गाई म्हशीचा व्यवसाय पण आता चारा पाणी मिळत नाही, जाऊ दे बा आता एखादी व्यापारी लाईनीचा व्यवसाय करतो, पण व्यापारी लाईनीला लायसन लागतं. ज्या व्यवसायाला लायसन लागतं ना त्या व्यवसायासाठी मात्र जर समजा तुम्ही परिवारात सल्ला घेतला ना त्यावेळेला कोणतं चरणाक्षर आहे ते पहा, त्या चरणाक्षरावरून मात्र तुमच्या त्या व्यवसायाचं लायसन काढायचा प्रयत्न करा, त्या चरणाक्षरावरून लायसन काढायचा प्रयत्न करा. आणि नंतर मात्र लायसनचं पूर्ण काम झालं का पुन्हा उद्घाटनाच्या वेळेस मात्र पुन्हा मात्र एक अक्षर येईल, म्हणजे तुमचं लायसन आम्ही पण वापरू शकतो, पण व्यवसाय तुमच्या नावावरून जो सुरू केला तो व्यवसाय दुसरं कोणी सुरू करू शकत नाही, तुमच्या नावावरूनच पाहावं लागतं. म्हणून आमचं लायसन तुम्ही वापरू शकते, तुमचं लायसन मात्र आम्ही पण वापरू शकतो, पण घरात सल्ला घेतल्यानंतर मात्र ते जे चरणाक्षर येईल त्याच्यावरून लायसन काढा. आणि लायसन आल्यानंतर व्यवसायाचं मुहूर्त वेगळं राहत असतं उद्घाटनाचं. आणि आपण कवा उठून काही करतो, माझी श्रद्धा या. म्हणून अशा पद्धतीनं मात्र.